Dinanath Mangeshkar hospital Dinanath Mangeshkar hospital हे पुण्यामधील एक नामांकित आणि उच्चवर्णीयांचं एक चांगल्या पद्धतीचं हॉस्पिटल आजपर्यंत चाललेलं आहे. लता मंगेशकरनी किंवा मंगेशकर कुटुंबियांनी हे हॉस्पिटल पुण्यात उभारलं, कारण दीनानाथ मंगेशकर यांची स्मृती जपावी म्हणून. इथपर्यंत ठीक आहे. त्यानंतर आजपर्यंत काही कोटीच्या घरात पैसे मिळवून अनेक लोकांवर यांनी चांगल्या पद्धतीचे उपचार देखील केलेले आहेत. आणि जे आता गोरखे विधान परिषदेवर त्यांना आमदार म्हणून नेमलं पिंपरीचे, तर ते आपले जे हे आहेत मुख्यमंत्री, तर आपले मुख्यमंत्री त्यांचं आपलं, तर त्यांनी ह्या गोरखेंना विधान परिषदेवर घेतले घेतलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या ते जवळचे आहेत. म्हणजे ही पूर्ण टॅक्ट आपणाला समजली पाहिजे. त्यानंतर त्या गोरखेचे पी ए हे भिसे म्हणून होते किंवा आहेत आणि त्यांच्या पत्नी यांना बाळंतपणामध्ये ॲडमिट केल्यानंतर हा प्रकार काय घडला तो बघा थोडं. त्या हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांनी दहा लाख रुपये मागितले त्या डॉक्टर घायसस यांनी. त्यावेळेस त्यावर डॉक्टर केळकरांनी काय प्रतिक्रिया दिली त्यांनी का याच्या डोक्यामध्ये त्या घायसाच्या राहू केतू शिरला होता की त्यांनी कशाला ते दहा लाख रुपये आणा मग मी तुम्हाला घेतो म्हणून. म्हणजे एखाद्याचं जर समजा केलेले जर पाप निघायचे असले तर शत तर त्यासाठी ती योग्य वेळ यावी लागते आणि ही योग्य वेळ या गोरखे यांच्या पी एच्या दृष्टिकोनातून ती आली. आता हे लक्षात घ्या एक महत्त्वाची, शिशुपालाला देखील शंभर अपराध माफ केले होते श्रीकृष्णाने, पण यांचे जे अपराध चालले होते म्हणजे लोकांना एक विविध प्रकारच्या सांगितलं. एक ती बाई कुठली तरी त्यांनी एक एका डॉक्टरलाही चार महिने ठेवलं किंवा विविध प्रकारचे त्यांच्यावर आरोप केलेले गेलेले आहेत आणि काही सत्य आहे त्यामधले, काही असत्य आहेत. किंवा महापालिका खडबडून जागे झाली ना, आमचं काही तेवीस कोटीचं बिल आहे, पंचवीस कोटीचं बिल आहे, अजून त्यांनी थकवलं. मग एवढे दिवस महापालिकेला नाही समजलं का? तर हा जो महत्त्वाचा मुद्दा यामध्ये आलेला आहे, शिशुपालाचे शंभर अपराध भरल्यानंतर शेवटी योग्य तो निर्णय होतो आणि योग्य ती वेळ यावी लागते. आता यामध्ये खरं दुखणं काय आहे क की यामध्ये हे भाजपचे गोरखे हे भाजपचे, त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या जवळचे, त्यानंतर तिसरी एक गोष्ट हे भाजपचे असल्यामुळं मध्यंतरी भाजपने जेव्हा त्या हॉस्पिटलवर मोर्चा काढला त्यावेळेस मेधा कुलकर्णींनी त्यांना सा डायरेक्ट सांगितलं की हे मोर्चा वगैरे काही व्यवस्थित नाही. तसेच जे आपले डॉक्टर आहेत केळकर आणि घायसास यांच्या खाजगी हॉस्पिटलवर काही तोडफोड वगैरे झाली. म्हणजे एकंदरीत दृष्टिकोनातून लोकांचा जो उद्रेक आहे, लोक फक्त आता कसे असतात की त्यांना आता काहीतरी कारण पाहिजे, कारण लोक त्रासलेले आहे, वैतागलेले आहे. त्यांना असं वाईट काही दिसलं की लोक ते सहन करायला तयार नाहीत आणि लोकांना ते कोणी काही वाईट गोष्ट केली तर लोक आता ते मानणार नाहीत आणि लोक लगेच प्रतिक्रिया देतील, मग ते आपल्या पक्षाचे असो वा दुसऱ्या पक्षाचे असो. पण पक्षीय कारणावरून या देवेंद्र फडणवीस जे गोरखे आहेत, म्हणजे मुख्यमंत्र्याचे आमदार, मुख्यमंत्र्यांनी त्यांना आमदार केलेले आहे ते किंवा भाजपने आमदार केलेले आहे त्यांना, तर हे गोरखे जे आहेत यांच्यावरून भाजपमध्ये थोडीशी दुफळी पण निर्माण झाल्याचं चित्र झालं. नंतर परत बैठका झाल्या आणि नंतर ते शांत झालं. शांत झाल्यानंतर आता एवढ्या मोठ्या जनसमुदायाला तोंड कसं द्यायचं, तर यामध्ये विविध पातळीवर खलबत झाली. मग त्यानंतर तुमचे यांच्याकडून अहवाल घ्या, त्यांच्याकडून अहवाल घ्या, यांच्याकडून अहवाल घ्या, पारख्याकडून अहवाल घ्या, डॉक्टरकडून अहवाल घ्या, अशा पद्धतीच्या विविध प्रकारचे अहवाल सगळ्या पद्धतीचे मिळवण्यासाठी कालकाडूपणा सुरू केला. आणि जे प्रकरण घडलं साधारण ते, कारण एक नियम असा आहे की जेव्हा तुम्ही न्यायाला विलंब करता तेव्हा न्याय नाकारल्यासारखं होतं, हा एक भाग आहे. कारण तुम्ही लगेच न्याय दिला नाही तर तो न्याय नाकारला असं होऊ शकतं. मग आता नेमकं इथं हेच झालं आहे की या डॉक्टरचा अहवाल येऊ द्या, या हॉस्पिटलचा अहवाल येऊ द्या, या संचालकाचा अहवाल येऊ द्या, या डॉक्टरचा अहवाल येऊ द्या, असे विविध प्रकारचे, या पोलिसांचा अहवाल येऊ द्या, या त्यांचा अहवाल येऊ द्या. आणि मग हे सगळे अहवाल कधी येतात तर त्यांच्या मनाप्रमाणे ते आपले पाठवतात. यामध्ये कोण चूक म्हणतं आहे, कोण वाईट म्हणतं आहे, पण ह्या भाजप आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि आमदार गोरखे यांच्या संदर्भामध्ये कुणी विरुद्ध जायला तयार नाहीत. त्याकरता ते अधिकारी असतात ते म्हणणार बाबा गोरखे यांनी सांगितलं तेच बरोबर, किंवा मुख्यमंत्री म्हणतात तेच बरोबर. शेवटी काय त्या त्यांना सत्य सांगणं देखील सरकारी अधिकाऱ्यांना काय ते योग्य होणार नाही आहे आणि सरकारी अधिकारी शक्यतो ते तशा पद्धतीचं करत नाहीत. आणि त्यांचं जे असतं करो वा नरो वा कुंजरो वा, हा त्यांचा भाग असतो. म्हणजे काय बाबा काय घडलं यामध्ये, तर ते आपलं ते धर्माचं जे एक वाक्य आहे त्यावेळेस, हत्ती मेला का, तर त्या म्हणायचं नरो वाकून जर हत्ती मेला का माणूस मेला मला माहीत नाही आहे. म्हणजे धर्मराजसुद्धा काही खोटं बोलू शकत नाही. तर यामध्ये काय निर्णय होणार, कशा पद्धतीने निर्णय होणार हे आता तुम्ही बघून घ्या. कारण विलंब होतो याचा अर्थ निर्णय हा एक साधारणपणे होणार. आता त्याच्यामध्ये दोन तीन गोष्टी परत त्यांनी सांगितलं की हे घायसास आहे, यांना निलंबित करा एक. दुसरा एक माणूस म्हटला त्यांना निलंबच नको तर त्यांचं लायसन रद्द करा. तिसरा म्हटला ही त्यांनी ज्यांनी जागा दिली हे कुटुंबीय, तर त्यांची जी कुटुंब जागा आहे ती जागा आता परत काय घेता येत नाही, कारण नव्याण्णव वर्षाचा करार आहे, एक रुपया भाड्याने सहा एकर जागा आहे आणि परत आता दिलेली आहे ती मुख्यमंत्र्यांनी आताच दिलेली आहे, म्हणजे एवढ्या एक महिना दोन महिन्यात त्यांना परत पूल बांधायला बाहेर वाढवायला ती पण जागा आहे. म्हणजे मुख्यमंत्र्यांचे त्यांच्यावर खूप मोठं प्रेम आहे असं एक भाग जरा. बरं, आजपर्यंत त्यांच्याविरुद्ध काही तक्रारी नव्हत्या, चौकशा नव्हत्या, काय नव्हतं, सगळं जे चाललं होतं ते गुपचूप चाललं होतं, आतल्या आत सगळा प्रश्न मिटत होता आणि बाहेर त्याची कुठं वाच्यताही केली जात नव्हती, केली असली तर लोक त्यावर मनावर घेत नव्हते. परंतु हा जो या भिसे बाईच्या माध्यमातून हा जो प्रकार पुढं आला त्यावरून शिशुपालाचे अपराध भरलेले आहेत. परंतु आता आपला हा श्रीकृष्ण काय करणार, आत्ताचे श्रीकृष्ण आणि त्यावेळेचे श्रीकृष्ण याच्यामध्ये फरक येईल. आताचे जे एक श्रीकृष्ण म्हणण्यापेक्षा कार्यकर्ते म्हणू आपण त्यांना, कारण योगायोगाने ते कार्यकर्ते असतात आणि योगायोगाने पदावर जातात. ते पद आज अडीच आऊट घटकेचा राजा असं पद असतं, कधी राहतं कधी योगायोग पाय उतारही व्हावं लागतं. आणि एकंदरीत दृष्टी बघितलं तर मंत्रिमंडळाची बैठक होऊ द्या, तिथं काय निर्णय होईल. मंत्रिमंडळामध्ये काय कोणी स्वतंत्रपणे बोलत नाही, हां तुम्ही म्हणता तेच खरं, चला मुख्यमंत्र्याच्या विरोधात कोणाची जायची तक्रार नसते. मग हा जो प्रकार निर्माण झालेला आहे या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये, हे अत्यंत महागडं हॉस्पिटल आहे. तेथे फक्त उच्चभ्रू लोक की जे दहा लाख पाच लाखामध्ये खेळतात किंवा कोट्यामध्ये खेळतात त्यांचे लोक तेथे जातात. सर्वसामान्याचा या लोकांशी काही संबंध, या हॉस्पिटलशी, या लोकांशी, या डॉक्टरशी काही संबंध येत नाही आहे. कारण ह्या डॉ हॉस्पिटलमध्ये डॉक्टर देखील हे काही लाखाच्या आता लाखाच्या रुपयामध्ये लाख रुपयामध्ये काही लाख रुपयामध्ये काम करत असतात. म्हणजे त्यांचं मानधन तेवढं असतं. एक शस्त्रक्रिया करायची की बाबा पन्नास लागतील, वीस लाख लागतील, दहा लाख लागतील, दोन लाख लागतील, या पद्धतीने ते करत असतात. नुसतं पेशंटला हात लावायचे दोन दोन लाख चार चार लाख घेतात ते, किंवा नुसतं त्याला सल्ला द्यायचे ते तीन लाख दोन लाख घेतात.
तेव्हा या हॉस्पिटलमध्ये कोणी जायचं, सर्वसामान्याचं हे हॉस्पिटल नाही. आणि दुसरी गोष्ट, सरकारचं झ आणि धर्मादाय खात्याचं या कोणत्याही हॉस्पिटलवर नियंत्रण नाही आहे, लक्षात आलं काय? आणि यामध्ये कोणी किती प्रयत्न केले आणि काही सांगितलं, धर्मादाय आयुक्तांनी छोट्यांसाठी ग गरिबांसाठी बेड दिलेले आहेत, गरिबांसाठी अमुक दिलेले आहे, हे सगळं वरकरणी कायदेशीरदृष्ट्या किंवा छापील दृष्टिकोनातून व्यवस्थित आहे, पण कृती मात्र त्यामध्ये काहीही नाही आणि कृती कोणी करणारं नाही आहे. कारण तेवढं राजकीय धैर्य काही नसतं. कारण जे संबंध असतात ते अंतर्गत संबंध परवरपर्यंत असतात, म्हणजे मोदी साहेबांपर्यंत हे संबंध आहेत, मग एक अमित शहा संबंध संबंध आहेत, किंवा हे व्यक्तीचे नावं जरी नाही घेतले तरी यांचे सत्ताधाऱ्यांशी संबंध आहेत. वरिष्ठ जो सत्ताधारी असेल मग त्यावेळेस कुणाचीही सत्ता असो, कुठल्या कुठल्याही पक्षाची असो. तर ह्या हॉस्पिटलमधून एक थोडंसं आता त्या सत्ताधाऱ्यांना वश केलं. आणि वश कशाने करते कशाने करता येते तर कांचनमाश्रयते सर्वे गुणा, म्हणजे एक सोन्यामध्ये सर्व प्रकारचे गुण असतात. त्याच्यामध्ये वशीकरण आहे, त्याच्यामध्ये एक जवळपास येणे, त्याच्यामध्ये लोकांना स्वच्छ करणे. तो म्हणता ना ते एक भाजपमध्ये गेलेला माणूस लगेच स्वच्छ होऊन येतो, तर तो कांचन कांचनामाश्रयते सर्वे गुणा, तर ते कांचनासारखं असतं आणि त्यामधून सर्व गुण ते येत असतात. तर ह्या हॉस्पिटलविषयी आता लोकही शांत झालेले आहेत आणि आता याच्यावर काय निर्णय होईल त्यामध्ये काही नाही, कारण आपल्याच पक्षाचे काही लोक जर असले तर ते याविरुद्ध काही तक्रारी करू शकत नाही. का आता शेवटी कायद्याने जे होईल ते होईल, सरकार जे करेल ते करेल आणि सरकारने केलं तर ठीक आहे, कायद्याने केलं तर ठीक आहे, त्याची अंमलबजावणी पुन्हा सरकार करता येणार आहे. तेव्हा हा एक सुज्ञ विचार करून सर्वसामान्य लोकांनी सरकारी हॉस्पिटलमध्ये, ससूनमध्ये किंवा इतर जे आपले विविध प्रकारचे जिल्हा रुग्णालय असं जे सरकार चालवतं अशा हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांनी जाऊन योग्यप्रमाणे उपचार घेणे, योग्य अयोग्य वगैरे कशा कशा पद्धतीचे ते स सर्वात योग्य ठरेल आणि ह्या मोठ्या हॉस्पिटलच्या नादी लागून आपले जीव गमावण्याची वेळ येणार नाही, या पद्धतीने एक सर्वसामान्य लोकांनी प्रयत्न करावेत असं एक. आता आमचं A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.